गोंदिया जिल्हाभर पावसानं कहर केला असून संपूर्ण जमीन ओली होत भुसभुशीत झाली आहे, ज्यामुळे रस्त्याच्या काठावर असलेली मोठमोठी झाडं खाली कोसळून अपघात होत आहेत. अशीच घटना गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी शहरात घडली असून रस्त्याने जात असलेल्या ओमनी कारवर झाड पडल्यानं स्थानिक सडक अर्जुनी येथील दोन व्यक्तींचा झाडाखाली दबून जागीच मृत्यू झालाय. गोंदिया मार्गे सडक अर्जुनी शहरातील SBI बँकेसमोर रस्त्यावर काठेवर असलेल्या झाड समोरून येत असलेल्या ओमनी कारवर पडल्यानं सडक अर्जुनी येथील स्थानिक रहिवासी असलेले वासुदेव खेडकर आणि आनंदराव राऊत यांचा झाडाखाली दबून जागीच मृत्यू झाला. तर त्याच मार्गानं मागून येणाऱ्या इनोव्हा कारचं संतुलन बिघडल्यानं इनोव्हा कार झाडाला आदळत त्या इनोव्हा कारमधील प्रवासी थोडक्यात बचावले आहेत. अपघात होताच स्थानिकांनी बचावकार्य सुरू केले, परंतु झाड एवढे भव्य होते की त्या ओमनी कारमधील दोन्ही व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घडली असून सडक अर्जुनी शहरातील मुख्य मार्गावर असलेली मोठी आणि जुनी झाडं कापण्याची मागणी नागरिकांनी संबंधित विभागाला केली आहे. सदर घटना घडताच गोंदिया सडक अर्जुनी मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.